सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक 22 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक झाली आहे 43 क्विंटलची. कमीत कमी दर 2050 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक 13 क्विंटलची. कमीत कमी दर 4719 रुपये, जास्तीत जास्त दर 4748 रुपये, तर सर्वसाधारण दर 4733 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 350 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.